राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक आणि झटपट बातम्या, पीक विमा योजना, नुकसान भरपाई तसेच PM किसान योजना संपूर्ण माहिती बघायला मिळेल. फक्त व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की कळवा. तर चला, PM किसान सन्मान निधी योजनेतून झाले हजारो शेतकरी बाद. 21व्या हप्त्यानंतर eKYC आधार लिंक करून घेणं आवश्यक. जर तुमची नसेल तर लवकरात लवकर eKYC आणि आधार लिंक करून घ्या. समोर नमो शेतकरी योजनेची पण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. पुन्हा थंडीचा कडाका, 2 दिवसांमध्ये 6 अंश घसरला पारा, नागरिकांनी घेतला शेकोटीचा आधार. सिंचनाची सोय, रमीच्या पेरणीत वाढ. भाज्यांचे दर पुन्हा घसरले, आवक 40% वाढली. गिलके 20 रुपयाने स्वस्त झाले, पण मात्र शेवग्याच्या शेंगा 400 रुपयावरच. आता एकंदरीत 42,000 शेतकऱ्यांची फार्मर ID बाकी. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID आहे त्या शेतकऱ्यांना आता योजनेचा लाभ मिळणार. जर तुमची पण फार्मर ID काढलेली नसेल तर लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्या. आता एकंदरीत यंदा हरभऱ्याचे उत्पन्न वाढले. रम्मी 2 लाख हेक्टर पेर. पाऊस चांगला झाल्यामुळे रम्मी येणार जोमात. नोव्हेंबरमध्ये झाली 71% पेरणी. पैठण तालुक्यातील 70 एकरावरील ऊस खाक, शेतकऱ्याच्या स्वप्नाचा झाला कोळसा. 2 एकरातील कपाशीचे पीक वन्य प्राण्यांनी केले उद्ध्वस्त, शेतकऱ्यासमोर आर्थिक संकट. रब्बीमुळे शेतकऱ्याचे अच्छे दिन. हरभरा महसूल उत्पादनासाठी कृषी विभागाकडून प्रयत्न, 56 क्विंटल बियाणे केले उपलब्ध.